रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
अवघ्या 24 तासात मोबाईल चोरास अटक, 46 हजाराचा मुद्देमाल जप्त, चाकूर पोलिसांची कारवाई. चाकूर तालुक्यातील आष्टामोड येथील शांताई हॉटेलवरून मोबाईल घेऊन पळ काढणाऱ्या आरोपीस दुसऱ्या दिवशी चाकूर पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून तब्बल 46 हजारांचा मुद्देमाल जप्त केला.
तालुक्यातील आष्टामोड येथील शांताई हॉटेल येथे हॉटेल चालक सुनील शिवाजीराव ठाकूर व आशा जाधव काम करत होते. त्यांच्या मोबाईलचं चार्जिंग संपल्यामुळे त्यांनी तो मोबाईल चार्जिंगला लावलेला असता त्याचवेळी शरद अर्जुने हा चार्जिंगला लावलेला काउंटरवरचा मोबाईल घेऊन पळून जात होता. त्यावेळी हॉटेल चालक व हॉटेलवर असलेले दोघे तिघेजण त्याचे पाठीमागे गेले असता सापडला नाही. त्यामुळे सुनील शिवाजीराव ठाकूर यांनी पोलीस स्टेशन चाकूर येथे तक्रार दिली. त्यानुसार चाकूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन 46 हजाराचा मुद्देमाल जप्त केला. पुढील तपास चाकूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्ता निकम, पोलीस उपनिरीक्षक राजेश घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक बी. बी. मामडगे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी सतीश चांदे, लातूर.